नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. जळगावकर नागरिक मोठ्या आतुरतेने वाट पाहत असलेल्या बहिणाबाई महोत्सवास गुरुवारी सुरुवात झाली. या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी उत्सवाचे उद्घाटन केले. दरम्यान विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना मान्यवरांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेश मोरखडे, बाळासाहेब सूर्यवंशी आदी मान्यवरांसह भरारी फाउंडेशनचे दीपक परदेशी आणि विनोद ढगे यांची उपस्थिती होती.
जो या ठिकाणी आपण ज्याला म्हणू की एक छोटंसं वृक्ष छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं वटवृक्ष झालेलं आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं की ज्या ज्या व्यक्तींना पुरस्कार दिलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रामधले दिग्गज व्यक्ती आहेत आणि ते ग्रासरूट लेवलपासून काम करतात. पुरस्कार देणाऱ्यापेक्षा पुन्हा ज्याला मिळतो ते लोक जास्त महत्त्वाचे असतात. आणि ज्या लोकांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे, छोट्या छोट्या गावातून जे लोक आलेले आहेत, मग महिला बचत गट असू द्यात, कुठल्या संस्था असू द्यात, काही निसर्गासाठी काम करतायत, काही हरित क्रांतीसाठी काम करतात, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी या ठिकाणी पुरस्कार दिलेले आहेत. ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले त्यांचा मी या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आता दीपकने सांगितलं की त्यांनी 206 स्टॉल या ठिकाणी केले आणि 250 वेटिंगमध्ये आहेत. मला वाटतं खूप मोठी अचिव्हमेंट असं मी या ठिकाणी मानेल. म्हणजे या भागात खूप पोटेन्शियल आहे, या पोटेन्शियलला चॅनलाइज करण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि या दुसरी महत्त्वाची म्हणजे महिलांचा सहभाग हा उत्स्फूर्त आहे. जास्तीत जास्त महिला बचत गट असतील, महिलांचे वेगवेगळे असोसिएशन्स असतील, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आहे आणि हा महोत्सव या ठिकाणी चालणार आहे. निश्चितच या भागातली डेव्हलपमेंट होईल, या भागातले जे काही कलागुण असतील, या भागात होणाऱ्या वस्तू असतील, त्याचा प्रसार हा इतरत्र देखील झाला पाहिजे. सर्व दूर भागामध्ये हा बहिणाबाई महोत्सव गेला पाहिजे, अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमांसह खानदेशातील विविध खाद्यपदार्थांची चव जळगावकर नागरिकांना चाखता येणार आहे.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून 10 वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेले आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी 10,000च्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांच्या याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो. येत्या 5 दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या 4 दिवसात होणार आहे. 260 स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील, इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या 10व्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजल पुनर्भरणचं एक डेमो, एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की 5 दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
दरम्यान महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.